नमस्कार मित्रांनो, संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन आणि या अधिवेशनामध्ये शाहू छत्रपती महाराज आणि त्यांच्यासोबत उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार. आणि याच अधिवेशनामध्ये शरद पवारांसमोर, छत्रपती शाहूंसमोर ज्ञानेश महाराव या लेखकांनी जी वेगवेगळी वक्तव्य केली ती अत्यंत आता वादात अडकलेली आहे आणि त्याबद्दल आता महाराष्ट्रामध्ये अत्यंत संताप व्यक्त केला जातोय. स्वतःचं पुरोगामीत्व सिद्ध करण्यासाठी हिंदुत्वाचा अपमान का असा प्रश्न आता यामध्ये निर्माण होतोय. खरं तर आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु ते तिथपर्यंतच आहे जोपर्यंत समोरच्याचा अपमान होणार नाही, त्याच्या भावना दुखावल्या जाणार नाही. परंतु अखंड भारताचं जे दैवत आहे ते म्हणजे प्रभू श्रीराम आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लाखोंचा जनसमुदाय ज्यांना मानतो, ज्यांना पूजतो असे स्वामी समर्थ, या दोघांचाही अपमान करण्याचं काम ज्ञानेश महाराव यांनी केलेलं आहे. नेमकं काय घडलं तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. खरं तर ज्ञानेश महाराव हे संभाजी ब्रिगेडसाठी काम करतात आणि त्यांची एक 1985 पासून एक उत्कृष्ट लेखक, बेधडक लेखक, निर्भीड लेखक म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झालेली आहे. नक्कीच ज्याला त्याला आपले विचार पेरण्याची या देशामध्ये स्वातंत्र्य आहे आणि पुरोगामीत्व हे त्यांचं मूळ आहे. नक्कीच शरद पवार सुद्धा वारंवार आपलं पुरोगामीत्व हे सिद्ध करत असतातच आणि छत्रपती शाहू हे सुद्धा याच विचारांच्या पठडीतले आहे. परंतु आपले विचार मांडत असताना आपण कुणाबद्दल बोलतोय, आपण काय बोलतोय आणि यामुळे आपल्या देशातील जनसमुदायाचा जर भावना दुखावल्या जात असतील तर याला अभिव्यक्ती आणि बोलण्याचं स्वातंत्र्य म्हणावं का याचं भान देखील यांना राहिलेलं नाही आहे. याच्या आधी असे प्रसंग वारंवार घडले आणि प्रत्येक वेळेला जिथे जिथे हिंदुत्वाचा अपमान असतो तिथे तिथेच नेमके शरद पवार कसे असतात असा प्रश्नही मोठमोठ्या हिंदुत्ववादी संघटनांना पडतो. हे विचार कोणी पोचलेले आहे महाराष्ट्रामध्ये तर अर्थातच याच्या मागचं नाव हे शरद पवार आहे, याबद्दल कोणाचंही दुमत असणार नाही. आपलं स्वतःचं पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठी हिंदुत्वाला डावावरती का लावावं हा प्रश्न खरं तर त्यांनी स्वतःला विचारण्याची गरज आहे. परंतु प्रभू श्रीरामांबद्दल ते काय बोलले एकदा समजून घ्या. जो व्यक्ती एका धोब्याचा ऐकून जो व्यक्ती एका धोब्याचा ऐकून स्वतःच्या बायकोला घालवतो, यातच यांची जातीय मानसिकता किती बोगस आहे ही दिसून येते. ज्ञानेश महाराव, तुम्ही एखाद्याची जात काढतायत आणि तीच जात सांगून तुम्ही हे सगळं बोलतायत आणि मग याला आपण देव मानायचं का असा प्रश्नही ते उपस्थित करतात. तुम्हाला देव मानायचं नाहीये हा तुमचा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही हे जाहीरपणे बोलावं हे तुम्हाला देशाची घटना खरंच मान्यता देते का हे एकदा स्वतःला विचारा. आपल्या देशामध्ये तसं जर बघितलं तर सगळ्याच धर्मांमध्ये रूढी, परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा या सगळ्याच धर्मांमध्ये आहे. मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल आणि हिंदू धर्म का असेना, परंतु या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही नेमकं हिंदुत्वाचाच अपमान वारंवार का करतात हाही प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. तर या सगळ्या विचारांना पोचणारे हे शरद पवार आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणूनच अशा अधिवेशनांना शरद पवार हे आवर्जून हजेरी लावतात. ते आपले विचार या महाराष्ट्रामध्ये पेरण्याचा प्रयत्न करत असतात आणि आता त्यांच्यासोबत खुद्द शाहू छत्रपती देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. हे सगळं घडत असताना एकदा तरी शरद पवारांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला का? तर मुळीच नाही, कारण हे विचार पेरण्याचं काम हे स्वतः करत असतात. खरं तर एखाद्या जातीची, एखाद्या धर्माची अस्मिता, त्यांची भावना जर दुखावल्या जात असेल तर आपण त्यामध्ये पडू नये असा एक संकेत आपल्या भारतामध्ये आलेला आहे. परंतु याचं सुद्धा भान या लोकांना बोलताना उरलेलं नाही आहे. एकूणच ज्ञानेश महारावांनी जे स्वामी समर्थ असतील किंवा प्रभू श्रीराम असतील, तुम्हाला मानायचंय की नाही मानायचंय, मला मानायचंय की नाही मानायचंय, हा आपला जरी व्यक्तिगत प्रश्न असला, आपण नास्तिक असो की आस्तिक असो, हा जरी आपला स्वतःचा प्रश्न असला तरी आपण बोलत असताना इतर कुणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घेणं हे आपलं काम असतं, हे कुठंतरी हे विसरलेले आहेत असंच आता यात लक्षात येतंय. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचे हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.